असं समोर धरा माईक, म्हणजे आवाज व्यवस्थित.
नमस्कार, मी अपर्णा पुराणिक. माझा एक काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे, 24 डिसेंबरला झाला तो आणि त्या काव्यसंग्रहाचं नाव आहे कवितेचं झाड. तर त्याच काव्यसंग्रहातली एक कविता जी आई या विषयावर आहे, पण बालकविता आहे, ती मी वाचून दाखवते. कवितेचं नाव आहे आई तू हास. माझा मुलगा जेव्हा लहान होता तेव्हा आई रुसल्यावर तो जे बोलायचा ते मी कवितेत समावेश केला आहे त्याचा. आई तू हास, आई तू माझ्याकडे बघून हास ना, आई तू माझ्याकडे बघून हास, आई तू माझ्याकडे बघून हास. मी कधीच हट्ट करणार नाही, उगीच काही मागणार नाही. मी कधीच हट्ट करणार नाही, उगीच काही मागणार नाही. काऊ चिऊचा दे ना ग घास, आई तू माझ्याकडे बघून हास ना, आई तू माझ्याकडे बघून हास. नको टीव्ही नको मोबाईल, नको टीव्ही नको मोबाईल, तुझा सोनू शहाणा होईल, निमूटपणे करीन अभ्यास. आई तू माझ्याकडे बघून हास, आई तू माझ्याकडे बघून हास ना, आई तू माझ्याकडे बघून हास. रागावलीस की तुला रडू येतं, रागावलीस की तुला रडू येतं, तुझं डोकं सुद्धा दुखू लागतं. तुला होतो ना ग खूप त्रास, तुला होतो ना ग खूप त्रास. आई तू माझ्याकडे बघून हास, आई तू माझ्याकडे बघून हास. माझ्या दोन्ही हातांचा हार केला, माझ्या दोन्ही हातांचा हार केला, पटकन आईच्या गळ्यात घातला. कमरेला घातला पायांचा वेढा, कमरेला घातला पायांचा वेढा, आईने दिला गोड गोड पेढा. फसली रे फसली आई फसली, माझ्याकडे बघून खुदकन हसली. फसली रे फसली आई फसली, माझ्याकडे बघून खुदकन हसली. आईचा राग दूर गेला पळून, आईचा राग दूर गेला पळून, गालावर गोड गोड पापा ठेवून, गालावर गोड गोड पापा ठेवून.